नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मन मनापासून खूप खूप स्वागत. तर हे बघा, आज आहे वटसावित्री पौर्णिमा, त्याच्यासाठी तर हे बघा, आम्ही स्वच्छ सगळे देवपूजा सकाळी उठून लवकर सगळं स्पारूचं काम जे असते आपलं झाडून सडा सारून रांगोळी वगैरे सगळं काढून झालेलं आहे आणि आंघोळ वगैरे होऊन सगळे मी देवपूजेसाठी आलेलं आहे. हे बघा, देव स्वच्छ मी साईडला काढून घेतलेलं आहे. देव सगळे घासण्यासाठी घेतलेलं आहे एका टोप्यामध्ये. तर हे बघू शकता, देव एका पाण्यामध्ये सगळे नाही धुवायचे. नळ असेल तर नळाखाली पण तुम्ही देव धुवून घेऊ शकता. प्रत्येक देवागणीच वेगवेगळं पाणी घेऊन धुवायचे स्वच्छ देव. तर मी पितांबरने देव स्वच्छ घासून घेते. तर हे बघा, आता देव वगैरे माझे घासून झालेले आहेत. आता देवपूजेसाठी मी हे बघा, देवपूजा आमचे सगळे झालेले आहे सकाळची, मस्त आहे. देवांचे एकदम मन प्रसन्न झाले देवपूजा पाहून. सगळे छान वाटतं सकाळ सकाळी देवांचं दर्शन झाल्यावर, भारी वाटतं, मन अगदी प्रसन्न होतं देवांची मूर्ती डोळ्यासमोर आल्यावर. हे बघा, किती छान झाली देवपूजा, पाहू शकता तुम्ही. तर आता देवपूजा वगैरे झालेली आहे, तुळशीजवळ आलेलं आहे. मी तुळशीची पण पूजा करून घेते. सर्वात आधी आपण तुळशीला पाणी वाहून घेऊ. हे बघा, तुळशीला पाणी वाहून घेतलेलं आहे. मी आता हळदी कुंकू लावून घेते तुळशीला. तुळशीला पण हळदी कुंकू लावलेलं आहे. माझ्या स्वतःच्या कपाळाला पण मी लावून घेतलेलं आहे हळदी कुंकू, त्याच आपल्या हातानेच. आता अगरबत्ती पण लावून ओवाळून घेते. आता तुळशीला पण आपण अगरबत्ती ओवाळून झालेलं आहे. तुळशीजवळ आपण तुपाचा दिवा लावलेला आहे. मी फुलवात केले आणि दिव्यामध्ये तूप ओतून दिवा लावलेला आहे मी. हे बघू शकताय, मस्त अशी तुळस आलेली आहे. तुळशीपासला दिवा जरा थोडा लांब ठेवलेला आहे, कारण का तुळशीला त्याची वाफ लागते आणि आपली तुळस जळू शकते, म्हणून थोडासा लांब ठेवलेला आहे मी तुळशीपासून दिवा. तर बघा, मस्त आजूबाजूला झाडं वगैरे सगळं दिसतात, छान वाटतंय, एक नंबर दिसते. तुळस पण छान आलेली आहे. सकाळची देवपूजा झाली, तुळशीची पण पूजा झालेली आहे. हे बघा, मस्त झाडं झुडपं किती छान आलेले आहेत. मस्त मनी प्लांटचे झाडं आहेत, शोचे झाडं आहेत, भारी वाटतं. सकाळचं वातावरण बघू शकताय कसं आहे आमच्या इकडं. हे बघा, किती छान वाटतंय. पावसाचं झिमझिम झिमझिम चालूच आहे. आता पावसाळा दिवस आहे. हे बघा, दारामध्ये रांगोळी घातलेली मी कशी आली ती पण नक्की मला कमेंट करून सांगा बरं का. बघा कशी वाटली आमच्या इकडलं बघा वातावरण कसं आहे सकाळ सकाळचं. हे बघा, झाडं वगैरे किती छान आहेत. ही बाडचं झाड वगैरे. सकाळी मी स्वयंपाक बनवत बनवतच कुकरमध्ये डाळ पण टाकले होते शिजण्यासाठी, डाळ पण शिजलेले आहे. हे बघा, वडाची पूजा करण्यासाठी मी गेलेले आहे. हे बघू शकता, सगळ्या सवाष्णी बायका आलेल्या आहेत वडाची पूजा करण्यासाठी. खूप छान वाटतंय. सण असले की सणवार खूप छान वाटतं, भारी वाटतं. मस्त तयार व्हायला, नटायला थटायला आवडतं सगळ्याच महा बायकांना. तर हे बघा, सगळेजण महिला आलेल्या आहेत, सगळ्या तयार होऊन भारी भारी साड्या छान छान नटून थटून आलेल्या आहेत पूजा करण्यासाठी. हे बघू शकताय, मस्त आहे झाड वगैरे, भारी वाटते. सगळेजण हळदी कुंकू लावतात एकमेकाला, गप्पा गोष्टी. ह्या निमित्ताने तर गाठ भेट पडते म्हणतात बायका. अशा तर एरीवारी येत नाही, दिसत नाहीत बाहेर. हे बघू शकताय, किती छान दिसतात सगळेजण. सगळ्यांनी एक न हिरव्या काय काय बायकांनी साड्या घातल्या.